नमस्कार मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून दोन एप्रिलपासून म्हणजे कालपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण जे आहे ते सुरू करण्यात आलंय. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन एप्रिल सकाळपासूनच जसं की सहावा हप्ता आले असल्याचे जे काही मेसेज देखील या ठिकाणी येत आहेत. त्याचबरोबर काही जसं की काही शेतकऱ्यांना मागील थकलेल्या हप्त्यांचा जो काही निधी आहे तो सुद्धा या ठिकाणी प्राप्त होत असल्याचं जे काही निदर्शनास येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी जे आहेत ते नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या हप्त्याचं जसं की प्रतीक्षेत होते. सुरुवातीला पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचे एक चोवीस फेब्रुवारीला वितरण करण्यात आलं. या दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही सहावा हप्ता देखील येईल अशी जी काही एक अपेक्षा एक ठिकाणी होती. मात्र केवळ पीएम किसानचा जो काही हप्ता आहे तो यावेळी मिळाला. त्यानंतर सातत्यानं नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्याबाबत शेतकरी विचारणा करत होते. त्यानुसार राज्य शासनानं काही दिवसांपूर्वी नमो शेतकरी सन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं जे काही वितरणासाठी निधी वितरित करण्याचा शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आला होता. त्यानुसार एकतीस मार्च अगोदर जसं की शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे जमा होतील अशी अपेक्षा होती. मात्र दोन एप्रिल पासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे येऊ लागलेत आणि जवळजवळ दोन हजार एकशे सत्तर कोटी रुपयांच्या निधीचे वितरण करण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर एकंदरीतच थकीत हप्ते आणि सहावा जो काही हप्ता आहे तो वितरित करण्यात आलाय. तर ज्या शासनाच्या माध्यमातून जसं की उशिरा निधी दिल्यामुळं आणि मार्च एंडमुळं बँकेच्या माध्यमातून हे जे काही क्लिअरन्स आहेत ते न मिळाल्यामुळं या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचे जे काही वितरण आहे ते करण्यात आलेलं नव्हतं. आणि अखेर दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या जसं की हप्त्याचं वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना दोन तीन हप्ते जे काही ते मिळाले होते किंवा काही शेतकऱ्यांना हप्तेच मिळाले नव्हते किंवा काही शेतकऱ्यांना जसं की पाच हप्ते मिळाले होते आणि बरेच सारे जे काही हप्ते ते वेटिंगमध्ये होते. अशा सर्व शेतकऱ्यांना थकीत हप्ते आणि सहावा हप्ता देखील वितरित करण्यात आलेला आहे. तर आता मग मित्रांनो, जसं की तुमचा हप्ता जो आहे तो तुमच्या बँक खात्यावर जमा झालाय की नाही झालाय ह्याचं जे काही स्टेटस आहे ते कसं चेक करायचं ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, स्क्रीनवर जी काही वेबसाईट तुम्हाला दिसते या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला भेट द्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस असा जो काही पर्याय दिसल, त्यानंतर हे स्टेटस पाहण्यासाठी नोंदणी क्रमांक किंवा मोबाईल नंबरने देखील तुम्ही पाहू शकता. यानंतर यात तुम्ही तुमचा तुमचा जो काही मोबाईल नंबर किंवा आधार नंबर एंटर करू शकता. त्यानंतर जसं की मोबाईल नंबर टाकल्यास आपल्याला एक ओ टी पी पाठवला जाईल. त्यानंतर मोबाईलवर आलेला जो काही ओ टी पी आणि वर दिलेला जो काही कॅप्चा कोड आहे तो जशाचा तसा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर गेट डाटा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यानंतर लागलीच आपल्यासमोर शेतकऱ्याची जी काही सर्व माहिती या ठिकाणी उपलब्ध होईल. तर एकंदरीतच आपल्याला या ठिकाणी कळणार आहे की आपल्या खात्यावर या ठिकाणी सहावा हप्ता जमा झालाय की नाही झालाय. त्याचबरोबर जे काही थकीत हप्ते जे आहेत त्यांचं नेमकं जे काही स्थिती कशी आहे, जे काही स्टेटस कसं आहे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी या तपशिलामध्ये कळणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीतच दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.